नमस्कार, आपण पाहताय news eighteen lokmat. सकाळचे नऊ वाजलेत आणि या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे कंगना राणावतच्या एका नव्या विधानाची. अभिनेत्री कंगना राणावतनं आणखीन एक वादग्रस्त विधान केलंय आणि आपली वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरूच ठेवली आहे. आता कंगना राणावतनं पुन्हा एकदा महात्मा गांधीजींच्याबद्दल वादग्रस्त पोस्ट मीडियात शेअर केले. महात्मा गांधीजींनी कधीही भगतसिंग किंवा नेताजी सुभाषचंद्र बोस यांना पाठिंबा दिला नाही. भगतसिंगांच्या फाशीला गांधीजींचा पाठिंबा होता याचे बरेच पुरावे आहेत. त्यामुळे कोणाचं समर्थन करावं हे तुम्हीच ठरवलं पाहिजे, कारण या सर्व गोष्टी मनात ठेवून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देणं पुरेसं नाही. एवढंच नाही तर त्याच्यापुढे कंगना राणावत म्हणते, खरं तर हे मौन अतिशय बेजबाबदार आणि वरवरचं आहे. तस प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत
मिलिंद, वादग्रस्त वक्तव्य करण्याच्या प्रकरणामध्ये देशभरात अनेक ठिकाणी एफ I R दाखल झालेल्या kangana ranaut विरोधामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केले होते, त्यानंतर आता आज पुन्हा त्यांनी काल रात्री त्यांनी इंस्टाग्रामवरती नवीन वादग्रस्त वक्तव्य केले आणि त्यांनी महात्मा गांधी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भात हे वक्तव्य केले. त्यांनी म्हटलं की भगतसिंगांच्या फाशीला महात्मा गांधींचा पाठिंबा होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं, यात एक प्रकारे या निमित्ताने पुन्हा एकदा वाद उफाळून आणण्याचा असा प्रयत्न होतो. एकीकडे स्वातंत्र्य हे भिकेने मिळालेलं आहे अशा प्रकारे वक्तव्य देणं, त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्य मिळालं अशा प्रकारचंही वक्तव्य एका कार्यक्रमात देणे, त्यानंतर देशभरात वाद निर्माण झाला, त्यानंतर आता हा नवीन वाद त्यांनी पुन्हा निर्माण केला. वादग्रस्त वक्तव्य देण्याच्या प्रकरणामध्ये जे वारंवार या प्रकारच्या प्रकारचे वक्तव्य kangana ranaut देत आहे, त्यामुळे आता या संदर्भात केंद्र सरकार आणि राज्य सरकार काय भूमिका घेतं, कारण की जर एकदा चुकी केली तर ठीक आहे, पण वारंवार या प्रकारच्या चुकी करून वक्तव्य त्या प्रकारचे वक्तव्य देणे हे हे बेजबाबदार आहे का, याचा राज्य सरकार आणि केंद्र सरकार करू शकते, कारण की ते त्या स्वतः पद्म त्यांना केंद्र सरकारने पद्मश्री दिलेला आहे राज्य सरकारच्या वतीने जर बघितलं आपण, आणि सोबतच त्या चार वेळा चित्रपट राष्ट्रीय पुरस्कार विजेता आहेत, अशा व्यक्तीने अशा वक्तव्य देण्यामुळे आता समाज सर्वसामान्य नागरिकांवर एक मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार कशावर पाऊल टाकते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
प्रशांत, याच्या पूर्वी सुद्धा कंगना राणावतनं वेगवेगळ्या वेळेला अशीच काही वादग्रस्त विधानं केली आहेत आणि त्यावेळेला कंगनाच्या विरोधात देशात, मुंबईत, अन्यही काही ठिकाणी काही गुन्हे दाखल झाले होते, काही ठिकाणी तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. हे विधान कंगनानं नेमकं कुठे केलंय, कधी केलंय आणि अशा काही गोष्टी ऐकिवात आलेत आतापर्यंत की कंगनाच्या विरोधात याही संदर्भातनं काही तक्रारी केल्या जाऊ शकतात?
त्यांनी जे इंस्टाग्रामवरती हे जे वक्तव्य केलेलं आहे, इंस्टाग्रामवरती हे पोस्ट शेअर केलेली आहे आणि त्या त्याच्या आपण स्क्रीनशॉट जर बघितले त्यामध्ये या पद्धतीचा उल्लेख देखील केलेला आहे. त्यामुळे आता होऊ शकतं की ही जी पोस्ट आहे काल रात्रीची पोस्ट असल्याची माहिती पुढे आलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात याची प्रतिक्रिया उमटायला सुरुवात होईल. ज्या पद्धतीने कंगनाने हे वक्तव्य केलेलं आहे, यापूर्वीच्या वक्तव्याच्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये देशभरामध्ये जवळपास विविध राज्यांमध्ये एफ I R दाखल करण्यात आलेले आहे. खास करून ते वक्तव्य जे होतं की देशाला स्वातंत्र्य दोन हजार चौदा नंतर मिळालेलं आहे, त्या दोन हजार चौदा पूर्वी स्वातंत्र्य होतं ते भिकेने मिळालेलं आहे, अशा भिकेच्या स्वातंत्र्य संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यानंतर या संदर्भात मोठा रोष राजकीय पक्ष आणि सोबतच सर्वसामान्य नागरिकांमध्ये, सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये आला होता. त्यानंतर त्यांनी देशभरात विविध ठिकाणी एफ I R दाखल केली आहे. आता या चौकशी देखील आता होईल आणि या संदर्भात एक कोर्टात देखील याचिका दाखल करण्यात आली आहे. अशा व्यक्तीचा पद्मश्री का परत घेण्यात येऊ नये अशा प्रकारची ही मागणी त्या याचिकेमध्ये करण्यात आलेली आहे. त्या याचिकेच्या सुनावणी दरम्यान ही याचिका स्वीकारली जाते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण आता त्यानंतर हे दुसरं वक्तव्य एका वादग्रस्त वक्तव्याच्या नंतर दुसऱ्या काही दिवसात दुसरं वादग्रस्त वक्तव्य देणे यातून काही.
बर प्रशांत, मी प्रशांत मी तुला थोडंसं थांबवतो. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि खासदार हुसेन दलवाई आपल्यासोबत आहेत. दलवाई सर, कंगना राणावतनं पुन्हा एक विधान केलं आणि तिने ते म्हटलंय की भगतसिंगांच्या फाशीला गांधीजींचं समर्थन होतं किंवा मूक संमती होती. पुन्हा एकदा असंच एक वादग्रस्त वक्तव्य.
असं आहे, भगतसिंगाच्या फाशीला त्यांची मुकसंमती असण्याचा प्रश्नच नाही. त्यांनी ब्रिटिशांना पत्र लिहिलं होतं त्यांना माफ करा म्हणून, परंतु त्यांचं एक म्हणणं होतं हिंसेने काही होणार नाही, अहिंसेच्या अनुषंगानंच केलं पाहिजे. परंतु त्यांनी त्या फाशीचं समर्थन वगैरे केलेलं नाही. पण कंगना काय बोलतोय ह्याला कशाला इतकं महत्त्व तुम्ही लोक देता? असं आर एस एसच्या घरामध्ये हे लहान मुलांना शिकवलं जातं, शाखांवर शिकवलं जातं. तीन गोष्टी त्यांना शिकवल्या जातात, खोटं कसं बोलायचं, हिंसा कशी करायची आणि द्वेष कसा करायचा. ह्या तीन गोष्टी ती ते लोक बड बडबडतात. आता त्याचं समर्थन, तिचं समर्थन त्या गोखलेंनी पण केलं. मला वाईट वाटलं की ज्या नामदार गोखलेंनी गांधींचं गांधींना गांधींनी त्यांचं गुरुत्व पत्करलं आणि इतका मोठा माणूस, ते गोखले नाव असलेला माणूस सुद्धा या तऱ्हेने बडबडतो. हे आता कसं आहे, कुणी काही बोललं तरी चालेल, कारण आपला प्रधानमंत्री काही बोलत राहतो, त्याचे परिणाम हे सगळे आहेत.
बर, पण मग तुम्ही तुम्हाला असं वाटतं की मागच्या वेळेला जेव्हा कंगनाने अशी काही वक्तव्य केली होती त्यावेळेला तिच्या विरोधात काही तक्रारी झाल्या होत्या, तुम्ही स्वतः किंवा काँग्रेस पक्ष याबद्दल गांभीर्यानं काही कृती करेल?
वातावरणच तसं झालेलं आहे.
काय गांभीर्याने करण्यासारखी इतकी मोठी जी बाई आहे का? कोण आहे ती कंगना? म्हणजे मी तिचं कधी पिक्चर पाहिलं नाही, काय नाही, मला माहिती पण नाही. हे सगळं झालं नसतं ते कंगना कोण हे पण मला माहिती झालं नसतं. इतक्या फालतू लोकांना किती महत्त्व द्यायचं? मुख्य मुद्दा असा आहे की आर एस एसने हे सबंध वातावरण जे तयार केलेलं आहे इतक्या वर्षात एकोणीसशे पंचवीस पासून, त्याचा तो भाग आहे.
ठीक आहे दलवाई सर, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. त्यामुळे हुसेन दलवाई यांनी म्हटलंय की कंगनालाही महत्त्व द्यायचं गरज नाही, त्यामुळे कंगनाच्या विधानालाही महत्त्व द्यायचं द्यायची गरज नाही. अशा प्रकारची विधानं करणं हा कंगनाचा स्वभाव आहे. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, कंगनानं हे जे पुन्हा एकदा विधान केलंय, यापूर्वी काँग्रेसच्या श्रेष्ठींनी कंगनाच्या विधानाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली होती. आज मात्र काँग्रेसचे खासदार म्हणतात की कंगना आणि कंगनाचं विधान या दोघांनाही महत्त्व देण्याचीच गरज नाही.
ज्या पद्धतीने दोन हजार चौदा नंतर स्वातंत्र्य मिळालं हे जे वादग्रस्त वक्तव्य कंगनाने केलं होतं त्या वक्तव्याचा विरोध आणि स्वातंत्र्य हे भिकेच्या स्वरूपात मिळालेलं आहे या वक्तव्याचा विरोध काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आला होता. त्या संदर्भात एक पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसच्या वतीने त्याच्यावरती जाहीर नाराजी व्यक्त करण्यात आली होती. अशा व्यक्तीला का पुरस्कृत केलं जातं हा याच्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. पण आता ज्या पद्धतीनं हुसेन दलवाई यांची जे प्रतिक्रिया आता आपण ऐकली आहे त्या त्यामध्ये त्यांनी स्पष्ट प्रतिक्रिया देताना त्यांनी स्पष्ट म्हटलंय की तिला महत्व देण्याची गरज नाही. पण राष्ट्रीय स्तरावरून या संपूर्ण वक्तव्याचा निषेध केला जातो यापूर्वीच्या वक्तव्याचा, त्यानंतर आता हे नवीन वक्तव्य याची प्रतिक्रिया निश्चितपणे उमटेल. त्यामुळे आता हे महत्वाचं आहे की काँग्रेस पक्षाची राज्यातली भूमिका कशी आहे आणि केंद्रातली भूमिका कशी आहे ही या प्रश्न भूमिकेवर देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतं, कारण की सामायिक भूमिका पाहायला मिळत नाही आहे असं हे हुसेन दलवाई यांच्या वक्तव्यानंतर निश्चित होतं. पण एक महत्वाचं आहे की काँग्रेस या वक्तव्याचा निश्चितपणे राष्ट्रीय स्तरावरती विरोध करण्याची शक्यता आहे, कारण की यापूर्वीची देखील त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं संपूर्ण देशभरात या वक्तव्याचा विरोध करण्यात आला, देशभरात गुन्हे दाखल केलेले, मध्य प्रदेश असो, राजस्थान असो किंवा मग ज्या पद्धतीने पश्चिम जे उत्तर प्रदेश असो किंवा मिझोराम सारखं राज्य असो, यासारख्या राज्यात देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. त्यामुळे या सगळ्या याच्या पार्श्वभूमीवरती आता काँग्रेस कशा पद्धतीने भूमिका घेते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
ठीक आहे प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. वळूयात पुढच्या बातमीकडे. ग्रामीण भागासह शहरातील पहिलीपासूनच्या सर्व शाळा येत्या दहा ते पंधरा दिवसात सुरू होण्याचे संकेत आहेत. कोरोना कृती दल आणि मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनंतर याबद्दलचा अंतिम निर्णय घेतला जाईल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी झालेल्या बैठकीत सर्व शाळा सुरू करण्याबद्दल सकारात्मक चर्चा झाली. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांच्यासह संबंधित विभागांचे सचिव आणि अन्य अधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित होते.
आदर्श शाळा योजनेला निधी उपलब्ध करून देण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली होती. त्यात राज्यातल्या पहिलीपासूनच्या सर्व शाळा लवकरच सुरू करण्यासंदर्भातही चर्चा झाली. राज्यातली कोरोनाची आकडेवारी दिवसेंदिवस कमी होते, त्यामुळे आता मुख्यमंत्री सर्व शाळा सुरू करण्याबद्दल काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्रभरातल्या सर्व भागात म्हणजेच शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात पहिलीपासूनच्या शाळा सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. अर्थातच हा प्रस्ताव कोरोनाच्या संदर्भातला जो टास्क फोर्स आहे, समिती आहे, त्यांच्याकडे जाईल, तसंच मुख्यमंत्र्यांच्याकडे जाईल आणि मगच याला अंतिमतः मंजुरी मिळू शकते. सुस्मिता बदाणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, आणखीन काय काय झालं या बैठकीमध्ये आणि कसं पाहिलं जातं या निर्णयाकडे, म्हणजे संभाव्य निर्णयाकडे?
खरं तर संभाव्य निर्णयामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातील जे पहिली ते पाचवी पर्यंतच्या किंवा सातवी पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शाळा सुरू होण्याबाबत सरकार सकारात्मक भूमिका घेईल का हे बघणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकूणच सगळ्या जिल्ह्यांमधली, सगळ्या तालुक्यांमधील शाळांच्या परिसरामध्ये कोरोनाचा एकूणच स्थिती काय आहे, रुग्णसंख्या जर कमी असेल तर त्या अनुषंगाने शाळा सुरू कराव्यात, आदर्श शाळा योजना निधी उपलब्ध करून द्यावा, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती ही बैठक आधारलेली होती. त्यामध्ये वर्षा गायकवाड शिक्षण मंत्री यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर काही महत्त्वाचे मुद्दे मांडले, ज्याच्यामध्ये सरकार या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा करत होतं शाळा सुरू करण्याबाबत. एकीकडे राज्यातील महाविद्यालय आणि ज्युनियर कॉलेजेस सुरू झालेली असताना मुंबईमधल्या काही शाळा सुरू झालेल्या असताना ग्रामीण भागामध्ये मात्र लहान मुलांसाठी शाळा सुरू व्हाव्यात अशी मागणी जोर धरत होती आणि म्हणून अगदी आदर्श शिक्षण योजनेचे निधी सुद्धा या शाळांमध्ये वळवण्याचा विचार सरकारचा आहे, जेणेकरून मुख्य प्रवाहामध्ये पुन्हा एकदा या मुलांना आणता येईल. अनेक ठिकाणी सेमी इंग्रजीच्या माध्यमांच्या शाळांची सुद्धा संख्या वाढवण्याचा मानस सरकारचा आहे, त्याबाबत सुद्धा सकारात्मक पावलं उचलली जात आहेत. आणि विद्यार्थ्यांचं लसीकरण व्हावं यासाठी लहान मुलांच्या लसीकरणाला जोवर केंद्राकडनं संपूर्णपणे प्रोटोकॉल निश्चित होत नाही तोपर्यंत यंत्रणा किमान सज्ज असाव्यात यासाठी सुद्धा सरकारकडनं प्रयत्न केले जातात.
बर बर बर
त्यामुळे जेव्हा लस उपलब्ध होईल तेव्हा लसीकरण सुद्धा सुरू होईल.
ठीक आहे सुस्मिता, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
मिलिंदजी.
पुणे बाजार समितीनं खरेदीसाठी येणाऱ्या तीन चाकी वाहनांच्या करता पन्नास रुपये, चार चाकी वाहनांसाठी शंभर रुपये पार्किंग शुल्क घेण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला बाजारातील आडते, टेम्पो संघटना आणि कामगार संघटना तसंच खरेदीदारांचा तीव्र विरोध आहे. निर्णय शुक्रवारपर्यंत रद्द न केल्यास येत्या रविवारपासून बाजार बंद ठेवण्याचा निर्णय या सगळ्या संघटनांनी घेतला आहे.
वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, हे शुल्क आधीपासून काही ना काही प्रमाणात होतं, ते आता वाढवलं म्हणून विरोध आहे का मुळात शुल्कच नको?
मिलिंद, मुळात शुल्क नको अशी मागणी जी आहे ती या सगळ्या टेम्पो खरेदीदार आणि आडती संघटनांची आहे. आणि त्याचं कारण असं आहे, मार्केट कमिटीनं यापूर्वी मार्केट कमिटीच्या आतमध्ये ज्या गाड्या लागत होत्या तिथल्या पार्किंगसाठीचं टेंडर जे आहे ते काढलेलं होतं आणि त्याचे त्याचं त्याचे थेट पैसे जे आहेत ते मार्केट कमिटीला त्याचं उत्पन्न मिळत होतं. मात्र यापूर्वीपासून या टेंडरच्या पूर्वी काही खाजगी लोक वसुली करत होते आणि म्हणून आपण हे अधिकृत करण्यासाठी टेंडर काढला असा खुलासा मार्केट कमिटीकडून करण्यात येतोय. तर आडते आणि टेम्पो चालक संघटना ज्या आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रात राज्यभरात कुठल्याच मार्केट कमिटीत अशा पद्धतीनं पैसे जे आहेत ते घेतले जात नाहीत. त्यामुळे तातडीने हा निर्णय जो आहे तो रद्द करावा, अन्यथा रविवारपासून मार्केट जे आहे ते बंद केलं जाईल. यासाठी या संदर्भातली एक बैठक जी आहे ती सुद्धा काल संध्याकाळी झाली होती. त्या बैठकीत प्रशासक जे आहेत मधुकांत गरड त्यांनी ही भूमिका घेतलेली होती की अधिकृत उत्पन्न जे आहे मार्केट कमिटीला ते या पार्किंगमधून मिळतंय. जर हे टेंडर किंवा ही पार्किंगचं अधिकृत शुल्क बंद केलं तर काही खाजगी लोक या संदर्भातली वसुली करतात आणि ही वसुली त्यांची थांबल्यामुळे या खाजगी टेंडरमुळे त्यांनी चिथावणी दिल्यानं या अशा पद्धतीची भूमिका या आडते आणि टेम्पो चालक संघटनांनी घेतली असा दावा त्यांनी केलाय. या उलट टेम्पो चालक संघटना ज्या आहेत आणि आडते किंवा खरेदीदार जे आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार मार्केट कमिटीत जे शुल्क आकारलं जाते पार्किंगचं असं राज्यभरात कुठल्याही मार्केट कमिटीत आकारलं जात नाही. त्यामुळे हे शुल्क तातडीनं रद्द करावं. यापूर्वी सुद्धा हे शुल्क नव्हतं. आता मार्केट कमिटीनं उत्पन्नाच्या नावाखाली हा नवीन ही नवीन लूट जी आहे वाहतूकदारांची ती चालवली असा आरोप सुद्धा त्यांच्याकडून केला जातोय. त्यामुळे या वादावरती नेमका काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. बैठक झाली आहे आणि रविवारपासून जर निर्णय थांबवला गेला नाही पार्किंगच्या शुल्क वसुलीचा तर मात्र मार्केट बंद करू असा अल्टिमेटम सुद्धा या संघटनांनी मार्केट कमिटीला दिला.
बर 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 बरं, या संदर्भात आज उद्यामध्ये काही चर्चा होण्याची शक्यता आहे? हे येणारे सगळे शेतकरी किंवा जे कोण इथे मार्केट कमिटीत येतात, आवारात वाहनं पार्क करतात ते आणि समितीचे अधिकारी यांच्यात?
त्यांच्यात एक चर्चेची फेरी झाली आहे. आता हे अल्टिमेटम दिल्यानंतर आणखी प्रशासकीय पातळीवरती किंवा पणन मंडळाकडून या संदर्भात काही चर्चा केली जाते का हे पाहावं लागेल. मात्र आता ज्या संघटना आहेत, टेम्पो चालक असेल, खरेदीदार किंवा आडते संघटना, या सगळ्या आक्रमक आहेत त्यांच्या भूमिकेवरती आणि रविवारपासून हे मार्केट बंद करू अशी थेट धमकीच त्यांनी, धमकीवजा इशारा जो आहे तोच त्यांनी दिलाय.
बर
त्यामुळे मार्केट कमिटी रविवारपर्यंत काय निर्णय घेते हे पाहावं लागेल.
बर वैभव, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
आता काही बातम्या एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या. बुलढाणा जिल्ह्यामध्ये संप करणाऱ्या एका एस टी कर्मचाऱ्यानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या संपावर कुठलाच तोडगा निघत नाहीये. एवढंच नाही तर वरून राज्य सरकार एस टी कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करतंय. याआधीच दोन हजारपेक्षा जास्त जणांना निलंबित करण्यात आलंय. तर जे कंत्राटी स्वरूपातले किंवा तात्पुरते रोजंदारीवरचे कामगार आहेत तर त्यांनाही इशारा देण्यात आला आहे, ताबडतोब कामावर रुजू व्हा, अन्यथा निलंबित करण्यात येईल. त्यामुळे खामगाव आगारात सहाय्यक तांत्रिक पदावर कार्यरत असलेल्या विशाल अंबलकार यानं टोकाचं पाऊल उचलत विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. या घटनेनं बुलढाणा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. आता संपकरी एस टी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या करायच्या का असा प्रश्न हे कर्मचारी विचारत आहेत.
अजूनही लाज वाटत नाही सरकारला. काय करणार आहे? मुख्यमंत्री कुठे आहेत? परिवहन मंत्री नुसतं गप्पा करतायत, याला निलंबित करू, त्याला निलंबित करू, नुसतं धमक्या देतात. त्या धमक्याच्या भीतीमध्ये आमचे लोक आत्महत्या करतायत. थोडी लाज वाटत नाही या सरकारला. आता आम्ही अजून काय करायचं, काय करायचं आम्ही, तुम्ही सांगा ना. आता मीडिया एवढं दाखवतंय, एवढं एवढं तरी सुद्धा तर सरकारला लाज वाटत नाही, तर काय करणार आहे आम्ही? आम्ही सुद्धा रस्त्यावर यायचं, आम्ही सुद्धा आत्महत्या करायचं, सगळ्यांनी मरायचं का? आमचा परिवार रस्त्यावर आला, परिवाराने सगळ्यांनी संप मंडपात आंदोलन केलं, तरीसुद्धा जर सरकारला जाग येत नाही तर काय करायचं? लाज वाटू द्यायला पाहिजे सरकारला.
संभ्रम अवस्थेत होता किंवा आपल्याला निलंबित करतील काय, आपल्याला एस टीमधून काढून टाकतील काय. आणि गेली चार दिवस झाले आम्ही त्याला खूप असं समजून सांगितलं, पण तो काही असं त्याला मनावर धरलं नाही. पण आज रात्री त्यानं त्या टोकाचं पाऊल किंवा आम्हाला नक्कीच सरकार का हे करते, मग आमच्या पुढच्या भविष्याचं काय होईल या विवंचनेत तो होता आणि त्यानं त्याने आज शेवटचं हे टोकाचं पाऊल उचललं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एस टी कामगारांचं आंदोलन जे आहे ते चिघळताना पाहावयास मिळते. तर बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील माटारगाव या गावामध्ये एका एस टी कर्मचाऱ्यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. आपल्याला या ठिकाणी जी एस टी आहे ती खाजगीकरणामध्ये जाते, त्याचाच मोठा धसका या एस टी कर्मचाऱ्यांनी घेतला होता. त्या माध्यमातूनच त्यांनी विषारी औषध प्राशन घेऊन जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण देखील माझ्या मागे या ठिकाणी परिस्थिती बघू शकता की विशाल अमलकार नावाक या ठिकाणी हा एस टी कर्मचारी आहे आणि या ठिकाणी जर का आपण बघितलं तर माटरगाव येथील हा राहणारा आहे आणि एस टी कर्मचारी हा आहे आणि विवंचनेतून हा या ठिकाणी विषारी औषध प्राशन केलं असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. जर का आपण बघितलं तर महाराष्ट्र सरकार या ठिकाणी अजूनही एस टीच्या जे मागण्या आहेत ते मान्य करायला तयार नाही आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्रभर जर का आपण बघितलं तर एस टी कर्मचाऱ्यांचं जे आंदोलन आहे ते या ठिकाणी चिघळत आहे. तर बुलढाणा जिल्ह्याच्या माटरगावमध्ये देखील आता एका एस टी कर्मचाऱ्याने या ठिकाणी विषारी औषध प्राशन घेऊन जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारे जर का एस टी कर्मचारी विवंचनेतून टोकाची भूमिका जर घेत असेल तर सरकारला जाग येईल केव्हा, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. Rahul Khandare, news eighteen Lokmat, Buldhana.
तिकडे वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा, मंगळूरपीर, रिसोड आणि वाशिम आगारातील कर्मचारी मागच्या बारा दिवसांपासून संपावर आहेत. या संपामुळे चारही आगारांचं दररोज पंधरा ते वीस लाखांचं नुकसान होत आहे. प्रवाशांचे अतोनात हाल तर सुरूच आहेत. असं असलं तरी शासन एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे रिसोड आगारातील कर्मचाऱ्यांनी काळे झेंडे फडकवत राज्य सरकारचा निषेध केला. यावेळेला राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाच्या ठिकाणी एक खास रांगोळी सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती आणि याही माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी आपला ठाम निर्धार व्यक्त केला.
महात्मा फुले की जय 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 शिवाजी. गेले तेरा दिवस झाले आमच्या कोणत्याही मागणीचा विचार न करता केवळ वेळ काढ वेळ काढूपणा करत आहे आणि केवळ झोपेचं सोंग घेत आहे. म्हणून आम्ही रिसोड डेपोच्या वतीने सर्व अडीचशेच्या अडीचशे कर्मचारी आज काळे झेंडे दाखवून सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. आम्हाला सरकारला एकच सांगायचं आहे की जोपर्यंत आमच्या एस टी महामंडळाचे राज्य शासनामध्ये विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत रिसोड डेपोतीलच काय पण संपूर्ण महाराष्ट्रातील कोणताही कर्मचारी आपलं काम बंद आंदोलन मागे घेणार नाही.
विशेष म्हणजे गोरगरिबांसाठी ही जगली पाहिजे, त्याच्यासाठी आपला आंदोलनाचा लढा आपण उभा केलेला आहे. जे कामबंद आंदोलन आहे हे आपल्या स्वार्थासाठी नसून जनतेच्या हितार्थ आपण उभं केलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सर्वांनी मिळून एस टी कशी जगली पाहिजे हेच आपण इथे भूमिका निभावूया.
तेव्हा पाहूयात या एस टीच्या संपावर आज तरी काही हालचाली होत आहेत का. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.